शेतकरी महिला कामगार प्रदेशाध्यक्ष तथा सामाजिक कार्यकर्ता सौ आशाताई श्यामसुंदर शिंदे यांच्या वाढदिवस लोहा कंधार मतदारसंघात शेकापच्या वतीने विविध समाज उपयोगी कार्यक्रम राबवून करण्यात आला. यावेळी आमदार श्यामसुंदर शिंदे, सभापती तथा शेकापचे मराठवाडा सरचिटणीस विक्रांत शिंदे, सौ अनुजाताई विक्रांत शिंदे तथा लोहा मतदारसंघातील शेकापचे पदाधिकारी व असंख्य नागरिक उपस्थित होते. कोण कोणावर उपकार केलेत हे सर्वांना माहीत आहे, त्यामुळे त्यांनी आत्मचिंतन करावे. शेकापच्या प्रदेशाध्यक्षा आशाताई शिंदे यांचा माजी खासदार प्रतापराव पाटील चिखलीकर यांना टोला लगावला. आशाताई शिंदे यांच्या लोहा व कंधार मतदारसंघात भावी आमदाराचे बॅनर लागले. लोहा कंधार मतदारसंघात भाऊ बहिणीमध्ये निवडणूक होणार आहे हे निश्चित झाले आहे. शेकापच्या प्रदेशाध्यक्ष तथा विद्यमान आमदार श्यामसुंदर शिंदे यांच्या पत्नी आशाताई शिंदे यांनी स्वतः निवडणूक लढणार असल्याचे स्पष्ट केले आहे. भाऊ विरुद्ध बहीण अशी निवडणूक होणार असल्याची आमच्या दोघांमध्ये पक्ष वेगळे आहेत. कोण कोणावर उपकार केले हे सर्वांनाच माहीत आहे, तेव्हा कोण विसरले त्यांनीच आत्मचिंतन करावे असा टोला आशाताई शिंदे यांनी माजी खासदार प्रतापराव पाटील चिखलीकर यांना लगावला. दरम्यान लोहा कंधारमध्ये आशाताई शिंदे यांनी शक्ती प्रदर्शन केलं व त्यांचे भावी आमदार म्हणून बॅनर देखील लावले आहेत. आशाताई शिंदे ह्या माजी खासदार प्रतापराव पाटील चिखलीकर यांच्या भगिनी आहेत.
नाही, आज वाढदिवस आहे. कार्यकर्त्यांनी वेगवेगळ्या ठिकाणी सामाजिक उपक्रम राबवलेले आहेत. त्यात जास्तीत जास्त महाप्रसाद, अन्नदान असं केलेलं आहे. झाडे लावणे, वह्या वाटणे, आता एक काहीतरी चक्की पण एक जण देणार आहे, अशा टाईपचे कार्यक्रम वाढदिवसाला करत आहेत. मी समाजसेविका असल्यामुळे माझा कल त्याच्याकडे जास्त असतो की सामाजिक उपक्रम राबवण्यामध्ये.
आगामी काळात विधानसभेच्या निवडणूक आहेत, काय सांगा?
हो, विधानसभा निवडणूक लागलेली आहे, म्हणजे लागतातच आहेत, आता 2 महिन्यात होणार आहेत. त्याच्यात सगळ्यांची इच्छा आहे की म्हणजे 90% लोकांची इच्छा आहे की ताई तुम्ही उभं राहा. पूर्ण म्हणजे लोहा कंधार तालुक्याचेच नाही तर नांदेड जिल्ह्यातले सगळ्याच जणांचे फोन येतात, ताई ताई यावेळेस तुम्ही उमेदवार उभं राहा. तर नक्कीच म्हणजे पक्षश्रेष्ठी त्याचा विचार करतील असं मला वाटतं.
आमदार श्यामसुंदर शिंदे तुमच्या पाठीमागं खंबीरपणे उभे आहेत असं सांगितलं जातं आणि की दुसरीकडे जर बघितलं तुमचे सख्खे भाऊ रिंगणामध्ये उतरत आहेत.
हो, आता शिंदे साहेब तर माझ्याच पाठीमागे उभं राहणार, कारण मी त्यांच्या पाठीमागे उभी आहे म्हणल्यानंतर त्यांना गरजेचं आहे. आणि भाऊ विरोधात उभे तर आता त्यांचे प्रत्येक भाऊ असलं म्हणून काय झालं, प्रत्येकाचे पक्ष वेगळे आहेत ना. आम्ही महाविकास आघाडीसोबत आहोत, ते महायुतीसोबत आहेत, तर विरोधात तर उभं राहणारच.
ताई, त्यांनी असं देखील सूचक विधान केलं होतं की आमच्या बहिणींनी आम्ही जे केलेले उपकार आहेत ते विसरू नये, याबद्दल काय वाटतं?
आता हे बघा, ते उपकार कोणी कुणाचे विसरले हे अगदी लहान मुलापासून विचारलं तर अख्ख्या महाराष्ट्राला, दुनियाला माहिती आहे. जेवढे आम्हाला दोघांना ओळखतात त्या सगळ्यांना माहिती आहे की कोणी कोणावर उपकार केले. त्याच्यामुळे कोणी विसरले ते त्यांनी त्यांचं आत्मचिंतन करावं.
तर असं होऊ नये की दोघांच्या भांडणामध्ये तिसऱ्याचा फायदा होईल असं काही.
असं अजिबात होणार नाही, कारण का महाविकास आघाडी विरुद्ध महायुतीच लढेल आणि प्रत्येक पक्ष आपल्या आपल्या परीने प्रयत्न करत असतो की उभं राहण्यासाठी. पण समजा महाविकास आघाडीचं मला मिळालं आणि महायुतीचं त्यांना मिळालं तर दुसरे एखादे दोन उमेदवार उभे राहतील आणि त्याच्यात कोणाचा फायदा होईल असं मला नाही वाटत.
एकीकडे जर बघितलं तर देशामध्ये आणि राज्यामध्ये सध्या तरी भाजपची सत्ता आहे आणि महाविकास आघाडीची सत्ता तुमची येईल का? आणि तुम्हाला नेमकं आव्हान काय असेल, आव्हान काय असेल आता कंधार लोहामधलं?
100%, 100% हो, 100% महाविकास आघाडीचीच सत्ता येईल. त्याचं कारण असं की आत्ता तरी महाराष्ट्रामध्ये महायुती आलेली नाही आहे, फक्त आपल्या मराठवाड्यात तर एकच जागा आलेली आहे. त्याच्यावरून ठामपणे आता महाविकास आघाडीच सरकार येणार हे निश्चित.